R Maharashtra news 24मध्ये आपलं स्वागत आहे. मी सतीश वाघ, गोंदिया जिल्हा प्रतिनिधी. आता आम्ही गोरेगाव नगरपंचायतमध्ये आहोत, वार्ड नंबर 1 श्रीरामपूरमध्ये. 2 दिवसापासून इथं पाणी नाही येत आहे, टँकर नाही येत आहे. नगरपंचायत काय करून राहिली? यांच्या लोकांचं असं म्हणणं आहे की 2 दिवसापासून पाणी नाही, पाण्याची खूप समस्या आहे. आम्ही पाहू शकता, 2 दिवसापासून ड्रम खाली आहे आणि 2 दिवसापासून पाणी नाही. पाण्यासाठी इकडं तिकडं यांची खळबळ मिळाली. जर यांना पाणी नाही मिळाला उद्याला, तर हे उद्याला नगरपंचायत समोर पुनर्वसन श्रीरामपूर वार्ड नंबर 1 गोरेगाव उद्याला हे आंदोलन, तीव्र आंदोलन करणार. आणि मी तसंच, मी पण श्रीरामपूरला राहतो, 2 दिवसापासून पाणी नाही आलेलं आहे. सतीश वाघ, गोंदिया. तुमचे नाव काय आहे?
जयलाल परिहार आहे माझं.
कुठं राहता तुम्ही?
श्रीरामपूर.
गोरेगावमध्ये वार्ड नंबर कोणता आहे तुमचा?
वार्ड नंबर 1 आहे.
2 दिवसापासून काय तकलीफ आहे तुम्हाला पाण्याची?
पाण्याची तकलीफ आहे आम्हाला.
तर 2 दिवसापासून टँकर नाही आला का?
नाही आला.
जर तुम्हाला पाणी नाही मिळालं, तुम्ही काय करणार समोर?
आम्ही पाणी नाही आल्यास आम्ही आंदोलन करणार आहोत. नगरपंचायत समोर आंदोलन करू. आम्ही आंदोलन करणार आहोत, काहून की आम्हाला पाणी नाही भेटल्यामुळे आमच्या नगरपंचायतीला आम्ही आंदोलन करणार आहोत आणि उभे होणार आहोत.